विराट कोहलीला 100 धावा पूर्ण करण्यासाठी एक धाव धावायची आणि धावण्यासाठी पावलं पळायची 22. तुमच्या माझ्यासारखी शेतकऱ्याची पोरं ज्यावेळेस क्रिकेट पाहतात आणि हजारो रुपयाच्या पैंजा लागतात, टाळ्या पडतात की बुवा विराट कोहली एक धाव पूर्ण करणार की, विराट कोहली एक धाव पूर्ण करणार की नाही, यासाठी लाखो क्रिकेट शौकीनांच्या टाळ्या लागतात. पण सकाळी सूर्य उगवल्यापासून संध्याकाळी सूर्य मावळस्तोपर्यंत दोन बैलांच्या पाठीमागं लाकडी नांगराचं रुमणं घेऊन शेताच्या या बांधापासून शेताच्या त्या बांधापर्यंत घाम गाळून एक नाही, दोन नाही, तीन नाही, त्या बैलाच्या वखरामागं, नांगरामागं पेरणीसाठी हजारो धावा पूर्ण करणाऱ्या तुमच्या माझ्या शेतकरी बापाच्या धावेची दखल कोण घेणार रे? ती दखल आपल्याला घ्यावी लागेल. आपल्याला स्वतःसाठी काहीतरी करावं लागेल, उभं राहावं लागेल, आईबापाच्या कष्टांकडे पाहावे लागतील. घाम त्यांचा गळतो ना त्यावेळेस डोळ्यात पाणी येतं, भरून येतं की हे काय चाललंय, हे कशासाठी चाललंय. कधीतरी पहा, कधीतरी पहा. फक्त त्यांना गाडीवरती बसून शेताच्या बांधापर्यंत सोडून येऊ नका, त्यांच्यासोबत घाम गाळा, कष्ट करा, उभं राहा.